जरी आपण म्हटलं की संतती म्हणजे मुलांची मुलींची दोघांचीही मुंज सांगितलेली आहे, सगळं आहे, पण तरी विधीप्रमाणे त्याच्यामध्ये काही फरक आहे का?
हम्म.
दोन्ही संस्कारांमध्ये काही फरक आहे का?
नाही, मला याचं उत्तर थोडं अजून विस्तृत प्रकाराने द्यावं लागेल.
सांगा की अगदीच. <laughs>
त्यात पुणे जिल्ह्यात म्हणा किंवा महाराष्ट्रात म्हणा की दुसऱ्यांदा उपनयन संस्कार सुरू करणारे तुम्ही आहात. सो तुमचं हे क्रांतिकारी पाऊल होतं किंवा मुलींच्या ज्या पणजी असतील त्यांचा जो विचार होता तो क्रांतिकारी होता.
अगदी.
आणि
पण तुमच्या सहभागाशिवाय ते काय झालं नसतं.
नाही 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 याचं सगळं श्रेय ते तुमच्या दोघांनाच जातं की आपण म्हणतो ना की वासराला भूक लागल्यानंतर गाईचं दूध निघतं, तसंच आहे ते.
<laughs> त्याच्या मागचा
जोपर्यंत समाजाला ती गरज भासत नाही तोपर्यंत ज्ञानातून ते जे मोती आहेत ते बाहेर निघत नाहीत.
गरज भासत नाही.
तर तुम्ही सांगितल्यानंतर मी काशीला जवळजवळ एक एकवीस दिवस मी काशी विश्वविद्यालय संस्कृत तिथे होतो.
हं.
त्यानंतर सगळा रिसर्च केल्यानंतर आणि माझा एक भाचा आहे तिथे, तर त्याच्या मदतीनं तो क्युरेटर एवढा म्हणजे रिस म्हणजे स्ट्रिक्ट होता की तो हात लावू द्यायचा नाही त्या पानाला.
हं. बापरे!
तर ते चिमट्याने पान उचलायचं, चिमट्याने ठेवायचं, असं करत करत मी हाताने ते लिहून घेतलं.
अरे बापरे! <laughs> बापरे!
त्यानंतर मी ते लिहून आणलं. त्यानंतर आपल्या पुण्यात दीक्षित गुरुजी आहेत, सुधाकर दीक्षित म्हणून, आणि ते दीक्षित आहेत म्हणजेच अग्निहोत्र त्यांच्याकडे आहे.
हं. बरोबर. हां.
तर त्यांनी तो प्रमाणित केल्यानंतर आपल्या भारतातले एक द्रविड शास्त्री म्हणून आहेत की त्यांच्या ज्ञानाविरुद्ध कुणीही कुठल्याही प्रकारचं डिबेट करू शकत नाही.
हं. हो. हो, बरोबर. हं.
तर त्यांनी देखील माझ्या ज्या संश संशोधनाला त्यांनी प्रमाण मानलं आणि त्यानंतर माझ्या वडिलांना त्यांनी फोन करून सांगितलं की तुमचा जो मुलगा करतोय ते एकदम प्रमाण प्रयोग आहे, त्यामुळं त्याला कुठल्याही प्रकारची बाधा आणण्याचा किंवा त्याला थांबवण्याचा काही प्रकार नाही.
हं. <chuckles> बरोबर.
तर त्या सगळ्याचं श्रेय जे आहे ते मी आधी तुम्हाला देतो.
<chuckles> नाही.
आणि त्यानंतर आजपर्यंत मी म्हणजे स्वतः असेल किंवा कोणी केले असतील माहीत नाही, पण त्रेसष्टावी मुंज मी उद्या करणार आहे.
वाह! वाह!
सो मुलीची मुंज ती पण.
मस्त.
आणि मुलीच्या मुंजीमध्ये आणि मुलाच्या मुंजीमध्ये तुम्ही जसं विचारलं तसा तर त्याचा असा म्हणजे फरक आहे की पूर्वी म्हणजे काही सामाजिक कारण असतील किंवा परकीय आक्रमण असतील, त्यामुळं अष्टवर्षा भवेत कन्या, आठ वर्षाची कन्या झाल्यानंतर तिचा विवाह केला जायचा.
हं. हं. विवाह. हं.
मग त्यात दोन प्रकार आहेत.
हं.
जर तुम्ही विवाह करत असाल तर ती सद्यो वधू म्हणजे लगेच होणारी वधू आहे ती, किंवा ब्रह्मवादिनी हा शब्द त्याच्या ठिकाणी येतो की जिला ज्ञान प्राप्त करायचं आहे, आधी स्वतःला आधी शिकायचं आहे, त्यानंतर विवाहाचा निर्णय तिच्या हातात आहे.
हं. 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 बरं. बरं. हं. हं. बरोबर.
तर जर जसं आपण बघतो की मुलाच्या मुंजीमध्ये जसं मुंडन केलं जातं तसं मुलीचं मुंडन केलं जात नाही, फक्त चौल संस्कार हा केला जातो.
हं. केलं जात नाही. बरोबर. संस्कार होतो.
हो हो अगदी.
बरोबर. आपण अगदी ते माझ्या मुलींचं आठवतंय मला, अगदी टोकाटोकाचे चार ठिकाणाचे केस आपण अगदी टोकं कापलेली होती.
हा, त्यालाही कारण आहे की आपण आपले जमिनीला म्हणजे शिवणारे किंवा स्पर्श करणारे जे भाग आहेत ते मतलब पूर्व, पश्चिम आणि दक्षिण एवढेच आहेत.
हं, हं.
पूर्वेचा भाग कधी आपण असं डोक्यावर म्हणजे पृथ्वीला ठेवून झोपत नाही, म्हणून ते प्रायश्चित्त आहे.
हं, हं. झोपत नाही. हं.
त्यानंतर जो येतो तो मातृभोजन, तो दोघांच्याही मुंजीत समान आहे.
हं. समान आहे.
हा, मातृभोजन याच्यासाठी आहे की होणारी जी म्हणजे जी आपली संतती आहे ती इथून पुढं स्वावलंबी राहावी, आपली स्वतःची कामं स्वतः करावीत तिनं किंवा त्याने.
हं. हं. बरोबर.
आता गुरुकुलात जाणं तर शक्य नाहीच आहे, म्हणून आजच्या परिक्षेपात जर आपण विचार केला तर तो स्वावलंबी बनावा आणि मातृत्वाचं जे छत्र आहे त्याच्यावरचं ते काही प्रमाणात कठोर करावं.
शक्य नाहीये. हं. बरोबर. हं, हं. हं.
कारण आपण जसं म्हणतो लालयेत पंचवर्षाणी, पाच वर्षापर्यंत त्याचं लालन पोषण करावं, दशवर्षाणी ते ताडयेत.
हं. हं. हं.
ताडयेत याचा अर्थ असा नाही की रोज उठल्यानंतर मारल्यापासूनच सुरुवात करावी, नाही, ते शाब्दिक असू शकतं किंवा शारीरिक असू शकतं, पण शारीरिक नसावं याचा वेध पण याज्ञवल्क्य स्मृतीमध्ये दिलेला आहे की जेवढं शाब्दिक त्याला म्हणजे पीडा होते तेवढी शारीरिक पीडा होत नाही.
हो, हो. हं. गेलेला आहे. हं. होत नाही.
पुढे जाऊन काय होईल, जास्तीत जास्त काय होईल, दोन मार पडतील, त्याच्या पुढे काय होणार आहे, नाही.
हो. निगरगट्ट होतील.
हा, पण शब्दाचा जो मार आहे तो तुमच्या कॉन्शियस पर्यंत जातो आणि तो नेहमी लक्षात राहतो, म्हणून तसं म्हणलेलं आहे.
<chuckles> शब्दांचा मार महत्वाचा आहे. बरोबर. बरोबर.
आणि प्राप्ते तू षोडशे वर्षे, सोळा वर्ष ज्यावेळेस त्याला लागतं तर मित्रवत आचरे, मित्राप्रमाणे त्याच्याबरोबर आचरण करावं असं सांगितलंय.
बरोबर. हं. हं. बरोबर. हं.
मग सगळ्यात वीक पॉईंट कुठला आहे, मातृत्व, आणि ते त्याच्यापासून दूर राहावं म्हणून ते मातृभोजन.
हं.
याच्यापासून इथनं पुढं पुष्टाघास मुखी, हा पुष्टाघास मुखी इथून पुढती घेऊ नये तो आता, गेले बाल्य सरून येथ सगळे, हो स्वावलंबी आता, असं ते मंगलाष्टक आहे.
बरोबर. आईनी परत भरवायचं नाही. <chuckles> बरोबर. आईवरची डिपेंडन्सी कमी करून स्वतःच स्वतः आता पुढे बघायचंय.
करून हा सेल्फ डिपेंडंट होणं, हा, कारण तो हात सोडणं फार गरजेचं आहे.
सेल्फ इंडिपेंडंट व्हायचं आहे. गरजेचं आहे.
जोपर्यंत तुम्ही हात धरलेला असेल तोपर्यंत त्या बाळाला स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं ज्ञान, स्वतःची शक्ती, स्वतःचे जे स्ट्रेंथ्स आहेत ते कळणारच नाही.
त्या कळत नाहीत. जेवढे दिवस डिपेंडंट राहतील तेवढे दिवस ते कळणारच नाहीये.
करेक्ट. हा, आपण मंगलाष्टका का करतो?
हं.
त्याचा विधानामध्ये किंवा शास्त्रार्थामध्ये किंवा कुठल्याही प्रयोगामध्ये त्याचं विधान नाही आहे, पण आपण मित्र मंडळी, पाहुणे मंडळी सगळ्यांना बोलवतो आणि सगळ्यांना सांगतो की आता माझ्या मुला मुलाचं उपनयन आहे, माझ्या मुलाचा विवाह आहे, माझ्या मुलीचा विवाह आहे, किंवा आजकाल जर मी जर म्हणेन माझ्या मुलीचा व्रतबंध आहे, उपनयन आहे, तर त्याला तुमच्या सगळ्यांची संमती पाहिजे आणि हे समाजमान्य आहे, म्हणून मी हे सगळं करतोय.
हं. हं. अच्छा. हं, हं. हो. हं. हं. बरोबर. हां. व्रतबंध आहे. हं. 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 बरोबर.
अक्षता, क्षत म्हणजे नष्ट होणे, अक्षता जे नष्ट होत नाहीत, जे त्यांनी दिलेले आशीर्वाद आहेत ते माझ्या पूर्ण जीवनभर माझ्या बरोबर राहतील आणि ते नष्ट होणार नाहीत, म्हणून त्या अक्षता.
अच्छा. अक्षता. हं. हां. अच्छा. बरं. म्हणून त्या अक्षता आहेत.
हा, तिथून पुढे जर आपण याज्ञिकात गेलो तर
फारच सुंदर.
जसं मुलाला दंडधारण आहे तो तिला दंडधारण आहे, पण तो वस्त्राने वेष्टलेला आहे.
हं. हं. हो.
त्यानंतर तिला Gayatri Mantra आहे, पण तो व्याहृती सोडून आहे, म्हणजे फक्त तत्सवितुर्वरेण्यमपासून तिने म्हणायचा.
हं. बरं. हं.
कारण भेद जर बघितला ना तर <laughs> म्हणजे ही अजून क्रांतिकारी विचार होईल हा की एका मुलापेक्षा एक मुलीचं किंवा एका पुरुषापेक्षा एका स्त्रीचं ब्रह्मतत्वावर जे अधिकार आहे तो सर्वात जास्त आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे त्याला ब्रह्मवादिनी असा शब्द आहे.
बरोबर.
ब्रह्मम वादयती इति, ब्रह्माशी जो विवाद करू शकते.
हं. हं.
आपण जर शंकराचार्यांचंच उदाहरण गेलं तर मंडल मिश्र नावाचे एक विद्वान होते आणि भारतीय एकमेव संस्कृती अशी आहे की ज्याच्यात स्त्रीला सुद्धा एक जज बनण्याचा अधिकार दिला होता.
हं. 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 हं.
तर मंडल मिश्रांची जी पत्नी होती त्या त्याच्या जज होत्या, परीक्षक होत्या.
हं. बापरे! बरं.
आणि ज्यावेळेस तिला वाटलं की आपला पती हारतोय, तिथं ती पहिली प्रतिक्रिया जागृत झाली की नाही, माझा पती जो आहे तो माझ्यासाठी सर्वस्व आहे.
हां. हं. हां. हां.
आणि आपण जे म्हणतो ना की आपण उपनयनात जे केलं होतं की तोच तिचा गुरु आहे.
हो, हो.
हां, म्हणजे आमचे गुरुजी सांगायचे की पत्नी जी आहे ती क्षणिक, म्हणजे एका क्षणासाठी जी पत्नी आहे आयुष्यभराची माता आहे.
हं. माता आहे.
आणि पती जो आहे तो एका क्षणासाठी पती आहे, पण पूर्ण आयुष्यभराचा तो पिता आहे.
बरोबर. पिता आहे.
म्हणजे पती पत्नी <laughs> हा हा
पण हा पुढचा श्लोक कधी आपण <laughs> एरवी म्हणत नाही, जो आता आपण सांगितला की पती सुद्धा एका क्षणाचा पती आणि अनंत काळाचा पिता आहे.
पिता आहे
<laughs> एवढं ऍडव्हर्टाइज्ड नाहीये.
नाही आहे.
<laughs> पत्नीला मात्र माता केलं गेलंय.
एवढं जरी भारतीय समाजाला कळलं असतं तर भारतातले जे डिवोर्स प्रकरण आहेत ती खूप कमी झाली असती.
<laughs> <laughs> खरंय.
हा, कारण पत्नीचं जे आहे ते मातृत्व जे आहे ते पतीला नेहमी हवंच असतं आणि पतीचं जे पितृत्व आहे ते पत्नीला नेहमी हवंच असतं.
खरंय. हवंच असतं. हो. हवंच असतं. खरंय, खरंय.
ते कसं आहे पती पत्नीचं नातं, तुम्ही ऑलिम्पिक्सच्या रिंग बघितले असतील, त्यात रिंगमध्ये सगळ्यात जास्त जो भाग आहे तो मोकळा आहे, पण जो अडकण्याचा प्रकार आहे ना तो सगळ्यात कमी आहे.
हो. <chuckles> हं. हो. हं. हो.
तो जर आपण जपला तर समाज कुठल्या कुठे जाईल.
हं, हं. खरंय.
हा,
खरंय. <chuckles> बरोबर.
त्यानंतर तो उपाय म्हणजे येतो की संस्कार येतो की यज्ञोपवीत.
हां.
तर मुलाला पांढरं यज्ञोपवीत आहे. पांढरं म्हणजे श्वेत यज्ञोपवीताचा अर्थच असा आहे की ते त्यागाचं प्रतीक आहे म्हणून पांढरं घातलं जातं.
हं. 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 हं.
आजकाल चांदीची सोन्याची घातली जातात, ते समृद्धीचे प्रतीक आहेत, पण
पण ते ऍडिशनल वापरलं जातं ना, मेन आपलं धाग्याचं जे असतं ते येतच.
ॲडिशनल वापरलं जातं. पण हा मुख्य जे आहे संस्कारामध्ये ते सांगितलेलं आहे ते यज्ञोपवीत, ते धाग्याचंच आहे, ज्याला नऊ धागे असतात, एक ब्रह्मगाठ असते, ती त्यांना धारण करावं.
हं. यज्ञोपवीत धाग्याचंच आहे. बरोबर. बरोबर.
त्यानंतर मुलीचे मुलीच्यासाठी जे आहे ते रक्तवर्ण आहे.
हं.
त्याचं कारण काय असावं, तर आठव्या वर्षानंतर तिला येणारं जे हा मेन्स्ट्रुएशन असेल किंवा मासिक धर्म असेल, त्या काळात तो जो पांढरा धागा आहे तो समाजाप्रती उद्धृत होऊ नये
मेन्स्ट्रुएशन आहे. हं. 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 बरं.
म्हणून असणारं ते लाल वस्त्र आहे.
हं.
किंवा लाल रंगाचं ते उपनयन आहे.
बरोबर.
मुलीला अधिकार आहे की ते ती सव्य पण वापरू शकते किंवा निविती पण वापरू शकते.
हं. हं.
गळ्यात माळ आपण जसं हार घालतो, मोत्याची माळ घालतो, तसंही तिला घालायचा अधिकार आहे.
गळ्यात असं. हं. ओके.
त्यानंतर भिक्षाव्रत जे सांगितलंय किंवा आपण भिक्षावळ ज्याला म्हणतो ते जे आहे ते फक्त मुलीला स्वगोत्री आणि द्वितीय गोत्री, हा म्हणजे वडिलांची आई वडील असतील, काका काकू त्या, हा करेक्ट.
हं. हं. अच्छा. हं, हं, हं. तिथेच जाऊन भिक्षा त्यांनी हे करायची.
आणि इकडं आईचे आई वडील असतील, मामा मामी असतील त्यांनी घालायचे.
हं, हं, हं.
आत्या मावशी यांना ते मान्य नाही.
बरं. यांना नाही. बरोबर.
पण जर त्यांनी इन्सिस्ट केलं तर आम्ही काय करतो, आजकाल मुलीची मुंज करताना आम्ही सगळा प्रयोग झाल्यानंतर देवक विसर्जन करतो आणि त्यानंतर सांगतो की बाबा तुम्ही नाराज होऊ नये, हा किंवा परत ते कुटुंबात कलह नको किंवा क्लेश नको, म्हणून मग त्याच्यानंतर तुम्ही करा, असं आम्ही सांगतो.
हं. हं, हं, हं. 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 बरोबर. हो. <laughs> बरोबर. करा. अच्छा.
एवढाच विधानाचा फरक आहे.
बरं.
नाहीतर जसं मुलाला मुंज आहे, म्हणजे जसं मुलाला आपण संध्या करायला सांगतो तशी मुलीला सूर्योपस्थानाचा विधी आहे.
हं. हां. हं.
Gayatri Mantra असा हे नाही की फक्त मुलांनीच म्हणावा किंवा पुरुषांनी म्हणावा, असं काही नाही आहे.
मुलांनीच म्हणावा असं तर काही नाहीये. बरोबर.
सूर्यप्रकाश देताना कोणाला देतो?
सगळ्यांना आहे. <chuckles> खरंय.
पुरुषांना देतो, स्त्रियांना देतो, जे आपल्या समाजात तृतीयपंथी मानतो त्यांनाही देतो.
त्यांनाही देतो. सगळ्यांसाठी आहे.
प्रकृती कुठल्याही प्रकारचा भेदभाव करत नाही.
करत नाही. खरंय.
हे आपले विचार आहेत किंवा स्वार्थ विचार असतील म्हणा किंवा त्या तत्कालीन सामाजिक बंधनं असतील त्यामुळे आलेले आहेत.
बरोबर आहे.
पण आज आपण त्या समाजात राहत नाही, त्यामुळे ही बंधनं झुगारून एक प्रोग्रेसिव्ह विचार करायला काही हरकत नाही.
बरोबर आहे. खरंय. अगदी खरंय. अगदी खरंय. अजून काही जे प्रश्न येतात म्हणजे चेष्टा मस्करीमध्ये येतात हे प्रश्न, पण मला ते त्या त्या वेळेला महत्त्वाचे सुद्धा वाटतात, की काही आमच्या आता अ, कुटुंबामध्ये म्हणा, मित्रमंडळींमध्ये सुद्धा असं अगदी कॅज्युअली बोललं जातं, की अ, एखाद्याचा असं अ, छोटा मुलगा असतो सात आठ वर्षाचा, त्याला गमतीने म्हणतात, की "अरे याला नॉन-व्हेज इतकं आवडतं, की मग अ, आम्ही काय ह्याची मुंज वगैरे करणार नाहीये.
हां हम्म हां ओके <laughs>
कारण पुढे जाऊन ते मुंज झाल्यावर नॉन-व्हेज खायचं नाही वगैरे ते काही ह्याच्याने होणार नाही.
हां
तर त्याच्यापेक्षा आम्ही मुंजच करणार नाही."
ओके
तर आता हे जे विषय आहेत, की आता मुलं अ, सगळीच मुलं-मुली सगळीच जणं, की त्यांचा एक तरी स्पोर्ट्स त्यांचा अ, शिकला जातो.
असतोच. हो हो
ॲथलीट असतात बरीच मुलं. तर अशा केसमध्ये अगदी अंड का होईना हे खाल्लंच जातं.
खाल्लंच जातं.
तर मग अ, हे म्हणजे कसं सुसंगती ह्याची कशी साधावी, की असा काही संकेत आहे का, की मुंज झाली की नॉन-व्हेज खाऊ नये किंवा काय आहे याच्याबद्दलचं?
खरं सांगू, ही सगळी अंधश्रद्धा आहे.
<chuckles>
तुम्ही पेशव्यांचं उदाहरण घ्या.
हं, बरोबर.
पेशव्यांनी काय सांगितलं होतं? मी जन्माने जरी ब्राह्मण असलो तरी कर्माने क्षत्रिय आहे.
क्षत्रिय आहे.
आपल्या भारतीय समाजामध्ये जन्मापेक्षा कर्माला महत्त्व दिलेलं आहे.
बरोबर.
ज्या कर्मासाठी जे गरजेचं आहे ते करणं हे धर्म आहे.
ते करायला हवं.
धारयते इति धर्म, हा जो धारण केला जातो तो धर्म आहे आणि त्या क्षेत्राला तुम्हाला जे करणं योग्य आहे ते धर्म आहे, धर्मसंगत आहे, साधनच आहे.
बरोबर. ते तुम्ही ती त्या क्षेत्राची पण साधनाच आहे ना. तुमचं जे कार्य आहे, ते तुम्ही तपस्या आहे.
हो, तपस्या आहे ती. हो, त्यामुळं तुम्ही जर काश्मीरमध्ये गेलात, कांद्या लसणा विरुद्ध असणारं जे मांस भक्षण आहे ते देवीला नैवेद्य म्हणून दाखवलं जातं बऱ्याच महाराष्ट्रात प्रॉब्लेम काय झालाय की सेक्युलरिझम जे म्हणतो आपण, धर्मनिरपेक्षता, ती एवढी लादली गेली लोकांच्यावर की ब्राह्मणांनी मांसाहार करूच नये हा नियम बनवला त्यांनी.
बरोबर. हं, बऱ्याच ठिकाणी तसं ऐकलंय. हो. हं. हं, हं. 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 हं.
शास्त्रात कुठे लिहिलं आहे? कुठेही लिहिलेलं नाही. आहाराविषयी तुमच्या कुठल्याही नियम नाहीत.
काही लिहिलं ज्याचं जसं कार्य असेल, त्याच्या शरीराची जी गरज असेल, त्यानुसार आहार असावा.
हो, रैक्व नावाचा शूद्र होता, त्याचं ऋग्वेदामध्ये सूक्त आहे.
हं.
मग जर शूद्र एखादा सूक्त लिहू शकतो तर बाकीचे का लिहू शकत नाही?
बरोबर.
तर शूद्राला जर एवढा सन्मान, मान सन्मान, शूद्र म्हणजे मी या म्हणजे चुकीच्या अर्थाने वापरत नाही आहे, पण तो एक एक आपण म्हणतो ना की चार आश्रम होते, त्यातला तो फक्त शेवटचा होता.
बरोबर. हं. हं.
सत्यनारायणाची पूजा घ्या तुम्ही, पहिली पूजा ब्राह्मणांनी केली, ठीक आहे.
हं. हो.
दुसरी कोणी केली? मळविक्यांनी, जो सोसायटीतला सगळ्यात शेवटचा हे आहे
बरोबर.
माणूस आहे, त्यांनी केली.
बरोबर. बरोबर.
मग मानवाला मानवासारखं वागवणं किंवा त्याला संस्कार आणि ब्रह्मत्वापर्यंत नेणं हे समाजाचं काम आहे.
आणि तो सगळ्यांचा अधिकार आहे.
सगळ्यांचा अधिकार आहे, तो जन्मजात अधिकार आहे की ब्रह्मत्वापर्यंत जाणं.
बरोबर. अगदी बरोबर.
त्यामुळं मांसाहार हा तुमच्या संस्काराशी, तुमच्या जातीशी, तुमच्या धर्माशी निगडीत आहे असं काही नाही.
असं नाहीये, तर तुमचं जे काही कार्य असेल, जे तुम्ही अ, रोज तुमचं जे काही काम असेल, त्याला लागणारी जी ऊर्जा असेल, त्याच्याशी निगडीत आहे.
हो, ऊर्जा असेल.
धर्माशी, जातीशी त्याचा काही संबंध
ब्राह्मण म्हणजे काय? जो अध्ययन अध्यापनाचं काम करतो तो ब्राह्मण. त्याला मांस खाऊन काय मिळणार आहे?
बरोबर. काय मिळणार आहे आणि त्याच्या शरीराला काय गरज पडणार आहे त्याची?
त्याला साध क्षत्रिय तो जर वरण भात खात बसला तर युद्धाला कोण जाणार?
<chuckles> बरोबर.
वैश्य जर त्यांनी गोड नाही खाल्लं किंवा सात्विक भोजन नाही केलं, व्यवहार कसा शुद्ध राहील?
बरोबर.
शूद्र, त्याला मेहनतीचंच काम आहे, त्याला ते करणं भागच आहे.
बरोबर. बरोबर. किंवा आताच्या काळात एखाद्याचं बैठं काम आहे दिवसभराचं, तर त्यांनी मांसाहार करून त्याला काय म्हणजे इतर प्रॉब्लेम्स वाढतील.
त्यामुळं हा आहाराचा आणि आचरणाचा, आहाराचा तुमच्या आचरणाचा आणि तुमच्या कामाचा काहीही संबंध नाही.
<chuckles> हं. बरोबर.
हा, तुम्ही जे खाता त्यामुळे तुमचे विचार शुद्ध होतात, पवित्र होतात किंवा तुम्ही ब्रह्मत्वापर्यंत जातात असं काही नाही आहे.
हं. <chuckles>
रोज वरण भात पुरणपोळी खाणारा ब्राह्मण सुद्धा शूद्र असू शकतो आणि रोज मांस मटण खाणारा शूद्र सुद्धा ब्रह्मत्वापर्यंत जाऊ शकतो.
अगदी. बरोबर आहे.
आता आमच्या टेक्स्टबुकमध्येच एक पाठ आहे की त्यात तो एक ऋषी असतो, तर त्याला स्वतःच्या तपश्चर्याचा खूप अभिमान होतो.
हं. हं. हं.
तर एक बगळी असते, तर ती विष्ठा त्याच्यावर टाकते, तर तो रागाने तिच्याकडे बघतो, तर त्या तपश्चर्याच्या क्रोधाने ती जळून भस्म होते.
हं. हं. हं.
आणि तोच ऋषी ज्यावेळेस गावात भिक्षा मागण्यासाठी जातो एका घरामध्ये, त्या गृहिणीला भिक्षा मागतो, त्यावेळेस ती म्हणते की थांब बाबा जरा, मी पतीची सेवा करते, ते झाले की मी तुला भिक्षा देते.
हं, हं. हं.
तर तो त्याच क्रोधदृष्टीने तिला पाहतो.
हं.
तर ती त्याला सांगते की ती मी बगळी नाही आहे जी तुझ्या दृष्टीनं भस्मसात होईल.
भस्म होईल.
मग त्याला आश्चर्य होतं ते की हिला कसं कळलं?
तिला कसं कळलं?
अनन्य गोचरो वृत्तांत, जो तिने पाहिलाच नाही तो तिला कसा कळला?
बरोबर, बरोबर.
मग तो तिथे बस बसून राहिला.
हं.
मग ती म्हणली तुला इथून पुढे जर अजून ज्ञान पाहिजे असेल तर तो मांस विक्रण विक्रय करणारा माणूस आहे, त्याच्याकडे जा, तुला जास्त ज्ञान प्राप्त होईल.
हं. <chuckles>
तर मांस विकणारा तो त्याला म्हणतो की त्या गृहिणीने तुला पाठवलंय का?
ना ओळख पाळख आहे, ना कधी भेटलेत, ना काही काही नाही.
बरोबर.
मग तो त्याचे हातच जोडतो.
हां.
म्हणजे आता ही विनम्रता पण आपली हिंदू संस्कृतीतलीच आहे.
बरोबर.
एवढं जरी त्याला ज्ञानाचा गर्व होता तरी तो विनम्र झाला आणि त्याला विचारलं की बाबा हे ज्ञान तुला कसं प्राप्त झालं?
हां. बरोबर. हं.
तर तो म्हणला मी माझं कर्म करतो, त्यामुळे मला अशा प्रकारचं ज्ञान होतं.
हं. फक्त प्रामाणिकपणे माझं कर्म करतो.
कर्म करणे, कर्मासाठीच हे सगळे संस्कार जे आहेत ते त्या कर्माशी निगडीत आहेत.
बरोबर.
जोपर्यंत तुम्ही तुमचं कर्म करत राहाल तोपर्यंत तुम्हाला त्या कर्माचं फल मिळत राहील.
मिळत राहील.
आणि ज्यावेळेस तुम्ही कर्म मार्गातून बाहेर जाल त्यावेळेस तुमच्या जीवनात संकटांची जी शृंखला आहे ती सुरू होईल.
हं. बरोबर. अजून एक माझ्या माझा एक असा प्रश्न होता की आता हे आपले जे सगळे संस्कारातले जे छोटे छोटे मधले मधले विधी आहेत, तर ह्यांचा आता आपण जसं सायन्समध्ये आपण बघायला गेलो तर जे काही सिद्धांत असतात किंवा जे शोध असतात ते कालपरत्वे त्याचे पुढचे पुढचे शोध लागत जातात आणि त्याप्रमाणे जे आउटडेटेड सायन्स असतं ते इव्हॉल्व्ह होत जातं.
हम्म हम्म हा हो हम्म हो
आणि मग आपण कदाचित असंही होईल की आपण जे सिद्धांत आपल्या शाळेत शिकलेत आता आपली मुलं कदाचित पुढचं शिकतील त्याच्या, तर हे अपग्रेड होत जातं.
हा हो हम्म
तर असं शास्त्रात होतं का? म्हणजे हे तुम्ही असं करता का?
म्हणूनच त्याला कारण कसं आहे, भारतीय तत्वज्ञान असेल, शास्त्र असतील, वेद असतील, त्यात शोधन झालेलं आहे.
हं.
आज आपण काय म्हणजे टर्म वापरतो, संशोधन.
हं. संशोधन.
ते सर्च जे आहे ते ऑलरेडी झालेलं आहे.
हं.
आपण रिसर्च करतो, आपण पुन्हा शोधतो.
हो. तेच शोधून काढतो आपण जे लिहून ठेवलंय आधीच.
हां, करेक्ट. जर उदाहरण घ्यायचं झालं तर न्यूटनचं जर घेतलं तुम्ही ग्रॅव्हिटी, तर ते जे आहे ते गुरुत्वाकर्षण त्याच्या आधी सहाशे वर्ष सातशे वर्ष शोधून झालं होतं, किंवा त्याच्या आधी झालं असेल पण आपल्याला त्याचं प्रमाण मिळत नाही.
हं. हो. हं.
किंवा आपण ट्रिग्नोमेट्री म्हणतो किंवा ह्याचं पायथागोरसचं प्रमेय म्हणतो, ते शुल्वसूत्र शुल्वसूत्रामध्ये चारशे वर्षापूर्वी आधी लिहून ठेवलेलं आहे.
हं. पायथागोरस लिहून ठेवलेलं आहे.
किंवा आपण ज्याला आपण लॉ ऑफ रिलेटिव्हिटी म्हणतो, ते आपले गणिताशास्त्र म्हणजे आर्यभट्ट त्यांनी लिहून ठेवले.
हं. हं. हं.
त्यांनी सोप्या शब्दात सांगितले, नावेत बसलेला माणूस जसा झाडं किंवा किनारा किंवा किनाऱ्यावर असलेले मान मनुष्य अस्थिर मानतो आणि स्वतःला स्थिर मानतो, त्या प्रकारे मनुष्य पृथ्वीवर राहणारा जो आहे तो स्वतःला स्थिर मानतो आणि सूर्यचंद्र जे आहेत त्यांना अस्थिर मानतो.
हं. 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 सूर्यचंद्र फिरतायत असं. <chuckles>
तर हे जे प्रमाण आहेत ती ऑलरेडी शोधून झालेली आहेत, फक्त त्याच्यावर संशोधन होत आहे.
बरोबर. हं.
आपले जे संस्कार आहेत ते संस्कार काय करतायत की जे संशोधन केलेलं आहे किंवा जे ज्ञान प्राप्त आहे तो जो नवीन जीव आहे तुमच्यासमोर त्याच्या मनावर ते उमटवण्याचा प्रयत्न करतायत.
हं. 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 हं.
आता त्या मौंजीबंधनातच एक हे आहे, विधान आहे की जो जे वडील असतात ते स्वतःच्या मुलाच्या किंवा मुलीच्या हृदयावर हात ठेवून सांगतात की मम व्रते ते हृदयम ददामी मम चित्तम अनुचित्तम ते असतु मम वाच मे कमना जुषस्व बृहस्पतिष्ट्वा नियक्तु महिजम.
हं. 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 बरोबर. हं.
म्हणजे माझं आजपर्यंत जसं आचरण आहे वडील सांगतील का मी सिगरेट दारू पितोय, मी भ्रष्ट आचरण करतोय, तसं तू करावंस?
हं. तसंच तू पण कर. <laughs> असं नाही सांगणार कोणी.
नाही सांगणार. असं कोणी सांगणार नाही.
नाही सांगणार.
मी खोटं बोलतोय किंवा मी फसवतोय लोकांना, असं तू कर, असं सांगेल का?
बरोबर. खरंय. असं नाही कोणी सांगणार.
नाही सांगणार. आणि म्हणून ज्यावेळेस तो प्रतिज्ञा आपल्या स्वतःच्या संतन संततीला देतोय त्यावेळेस त्याचं मन शुद्ध आहे,
हं. हं.
किंवा ते देताना त्याच्या मनात कुठलाही किंतु परंतु नाही आहे.
बरोबर.
आणि म्हणून जे असणारे हे जे विधान आहेत किंवा विधी जे आहेत ते शास्त्रसंमत आणि व्यवहारसंमत आहे.
हं. हं. बरोबर.
यज्ञोपवीत का घालायचं?
हं.
यज्ञोपवीत घातलेला जो व्यक्ती आहे, मनुष्य असेल किंवा महिला असेल किंवा पुरुष असेल, ज्याच्या गळ्यात यज्ञोपवीत आहे याचाच अर्थ की त्याचं उपनयन झालेलं आहे आणि तो वेदाध्ययनाचा अधिकारी आहे आणि त्याच्यावर वेदाचं अध्ययन किंवा वेदाचं ज्ञान त्याच्याकडे आहे.
हं. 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 हं.
तर त्याच्याशी बोलताना किंवा त्याच्याशी संवाद साधताना, त्याच्याशी व्यवहार करताना आपल्याला कुठली मर्यादा पाळाय पाळायची आहे, ह्या प्रकारचा जो विचार आहे तो त्या संस्कारातून आपल्याला दिसून येतो.
हं. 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 हं.
दंडधारण, दंड म्हणजेच काय, तो पळ पळशाचा म्हणजे पळसाचा दंड आहे.
हं. हं. पलाश हं.
ज्याच्या हातात दंड आहे तो ब्रह्मचारी आहे.
बरं.
त्यामुळे सांसारिक गोष्टी असतील, काम प्रवृत्तीच्या गोष्टी असतील किंवा सांसारिक गोष्टी असतील त्याच्याशी त्याच्या चर्चा करायच्या नाही.
हं. हं, हं. हं. चर्चा करायच्या नाहीयेत.
हां, तुला जो तुझा स्वतःचा जो प्रश्न आहे, तुझी जी अडचण आहे ती त्याच्याशी तू डिस्कस कर, काही प्रॉब्लेम नाही.
हं. हं. बरोबर. हं.
परंतु ज्याचा त्याला अनुभव नाही, कारण शंकराचार्यांच्या बाबतीत तेच झालं होतं की मंडल जो होता त्याची पत्नी त्याला म्हणली होती काम ह्याच्यामध्ये काय आनंद मिळतो तो सांगा.
हं. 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 अरे वाह!
त्यावेळेस मग शंकराचार्यांनी परकाया प्रवेश केला स्त्रीच्या.
हां.
त्यानंतर दोन वर्ष त्यांनी तो प्रयोग केला आणि त्यानंतर येऊन त्यांना उत्तर दिलं.
हं.
त्यावेळेस शंकराचार्य म्हणजे विजयित झाले आणि अद्वैत ब्रह्मा ब्रह्म किंवा अद्वैत आपण त्याला म्हणतो ना तत्वज्ञान, ते स्थापन झालं.
हं. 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 अच्छा.
हा.